10:30च्या सुमारच शहाबाज येथील फ्यूज गेला होता. आमच्या ऑफिसाच्या नंबरवर फोन आला. त्याच्यानंतर आम्ही कंप्लेंटसाठी गेलो तर दोन ठिकाणचे सर्किट टाकले. परत खालचा दर्ग्या पाठीमागचा जो पिलर होता तिथे चेक करण्यासाठी परत गेलो. तिथं तोपर्यंत 11:30 11:45च्या दरम्यान तिथे आम्ही पोचलो होतो. तर सर्किट चेक करता करता आमचे वरिष्ठ लाईनमन साहेब ललित हगोटे साहेबांनी ते चेक करत होते आणि मी बाजूच्या पिलरला मी सप्लाय चेक करत होतो. पण सप्लाय गेल्यामुळे तो पाठीमागचा जो नीलकंठ भंडारी व्यक्ती होता तोंड ओढत असलेला, तो पाठीमागनं आला, तो डायरेक्ट शिव्यागाळ करायला लागला की लाईट वारंवार का जाते. तर आम्ही त्याला म्हटलं फ्यूज आहेत ते जाणारच आहेत आणि ओव्हरलोड झाल्यामुळे काय त्याला पर्याय नाही म्हटलं. तर असं बोलता बोलता त्यांनी डायरेक्ट मला 3-4 थोबाडीत मारलं आणि मान धरून मला असं लेफ्ट साईडला असं धरून ओढत नेलं. तर त्या आणि जीवी मारायची धमकी दिली. आणि ललित साहेब तेवढ्यात आले आमचे सोडवायसाठी, पण त्यांच्या पण अंगावर धावून गेले. त्याच्यानंतर आम्ही सगळं आणि परत त्यांनी पूर्ण गाव बंद करायला सांगितलं. दोन्ही ट्रान्सफॉर्मर बंद करून पूर्ण माझी लाईट चालू झाल्याशिवाय मी चालू करणार नाही असं सांगितलं. आमची मागणी त्याला फक्त अटक झाली पाहिजे एवढीच आहे.